लाडकी बहीण आणि लाडके भाऊ या दोन्ही योजना महाराष्ट्रात गेम चेंजर ठरणार आहेत हे जवळपास निश्चित झाले असून मुख्यमंत्री eknath shinde यांची लोकप्रियतेने उच्चांकी उसळी घेतली आहे. सिल्लोडमध्ये झालेल्या रोड शोमध्ये याची झलक महाराष्ट्राने पाहिली. मुख्यमंत्री eknath shinde सर्वात आधी ॲक्शन मोडमध्ये गेले आहेत. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा एकीकडे मुख्यमंत्री eknath shinde यांनी शुक्रवारी छत्रपती संभाजीनगरमधील सिल्लोड येथे शुभारंभ केला असतानाच या योजनेला शुक्रवारीच मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिकेद्वारे आव्हान देण्यात आलं. कर्जाच्या प्रचंड बोजाखाली असलेल्या महाराष्ट्राला आणखी कर्जाच्या खाईत घालणाऱ्या योजना आहेत. शिवाय आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असे रोख लाभ देऊन भ्रष्ट कृती करत मतदारांवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न आहे असा आरोप याचिकेत करण्यात आला आहे. या याचिकेवर सोमवारी मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र उपाध्याय व न्यायाधीश राजेश पाटील यांच्या खंडपीठासमोर प्राथमिक सुनावणी होण्याची शक्यता आहे. 28 जूनच्या GR प्रमाणे जाहीर लाडकी बहीण योजनेअंतर्गत वार्षिक 2.5 लाख रुपये कौटुंबिक उत्पन्न असलेल्या महिलांना 21 ते 65 वर्ष वयोगटातील दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. तर 9 जुलैच्या GR प्रमाणे जाहीर केलेला लाडका भाऊ म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत 18 ते 35 वर्ष वयोगटातील युवांना 6,000 रुपये, 12वी उत्तीर्ण असणाऱ्यांना 8,000 रुपये, ITI diploma धारकांना 10,000 रुपये, तर पदवी व पदवी उत्तर धारक असे आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. या योजनांच्या अंमलबजावणीसाठी सरकारी तिजोरीवर तब्बल 4,600 कोटी रुपयांचा भार पडणार असून राज्याच्या वित्त विभागाने लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीबाबत तीव्र चिंता व्यक्त केल्यानंतर सुद्धा ती योजना मंजूर करण्यात आली आहे, कारण या योजनेवरच सत्ताधारी महायुतीचे भवितव्य अवलंबून आहे. एकीकडे न्यायालयात जरी हा विषय असला तरी सुद्धा मुख्यमंत्री eknath shinde ॲक्शन मोडवर गेले आहेत. त्यांनी मराठवाड्यातील सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून या योजनेचा शुभारंभ केलाय. या कार्यक्रमासाठी गेलेल्या मुख्यमंत्र्यांना विमानतळावर राख्या बांधून बहिणींनी स्वागत केले, तर मुख्यमंत्र्यांना भेटायला लाखो बहिणी आणि भावांनी गर्दी केली होती. ज्या पद्धतीने मुख्यमंत्री महाराष्ट्रात फिरत आहेत आणि ही योजना तळागाळातील महिला आणि तरुणांपर्यंत पोहोचवत आहेत, त्यामुळे विरोधी पक्षाचेच नाही तर भाजपा आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे सुद्धा धाबे दणाणलेत. या योजनेमुळे मुख्यमंत्र्यांची लोकप्रियता सर्वसामान्यांमध्ये शिखरावर आहे. शिवाय विधानसभा निवडणुकीच्या तयारीला त्यांनी दोन्ही घटक पक्षाला मागे सारून आघाडी घेतली आहे. या योजनेचा पहिला मेळावा मुंबई षण्मुखानंद सभागृहात अधिवेशन काळात झाला. या मेळाव्याची संपूर्ण तयारी शिवसेनेनेच केली होती. भाजपा नेत्यांना हा मेळावा आहे हे ऐनवेळी कळवण्यात आले होते. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाच्या धक्क्यातून भाजपा अद्याप सावरलेली नाहीये. अद्याप बैठकांवर बैठका सुरूच आहेत. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना महाराष्ट्रातून प्रचंड विरोध होत आहे, पण भाजपाला त्यांना बाजूला करायचे नाहीये, त्यामुळे अन्य नेतेही फारसे काम करताना दिसत नाहीयेत.
प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांचा संघटनेत करिश्मा शिल्लक राहिलेला नाही, त्यामुळे कमालीची उदासीनता आणि शिथिलता भाजपामध्ये आहे. कार्यकर्ते संभ्रमात आहेत. अशा वेळी मुख्यमंत्री eknath shinde यांनी मात्र महाराष्ट्रात आघाडी घेतली आहे. Ajit Pawar यांनी सुद्धा मोठी एजन्सी नियुक्त करून कॅम्पेनला सुरुवात केली आहे आणि स्वतः Ajit Pawar हे महाराष्ट्रभर फिरत आहेत. त्यामुळे भाजपा पदाधिकाऱ्यांमध्ये कमालीची अस्वस्थता पाहायला मिळते. Devendra Fadnavis महाराष्ट्रात राहणार की दिल्लीत? ते दिल्लीत गेले तर महाराष्ट्राचं नेतृत्व कोण करणार? जर Devendra Fadnavis यांना महाराष्ट्रात ठेवणार असतील तर त्यांच्या विरोधात महाराष्ट्रात प्रचंड माहोल आहे, तर तो भाजपा कसा रोखणार? अशा प्रश्नांनी भाजपा कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेत्यांना ग्रासले असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळतंय. तर अशा पद्धतीने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे जोमात आलेले मुख्यमंत्री eknath shinde यांच्यामुळे भाजप पक्ष हा सध्या कोमात गेल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.